छुपाई जाती है, अफवाह उड़ाई जाती है. ये वो ज़माना है, कहानी कुछ और होती है, सुनाई कुछ और जाती है. हमको व्हाट्सएप पर क्या चल रहा, मीडिया में क्या चल रहा, ये सबको नज़रअंदाज करते हुए हमारे त्यौहार हम अच्छे से कैसे मना सकते, हमारा शहर कैसा तरक्की कर सकता, हमारा देश कैसा तरक्की कर सकता, हम हमारे आपस के अंदर भाईचारगी हम कैसी बढ़ा सकते, कायम रहे और हमारा मुल्क तरक्की करे. हर रोज़ अल्लाह से ऐसी दुआ की है. और उसके बाद हमारा महीना घोड़ा साहेब, प्रदीप पाटील साहेब, थानेदार पवार साहेब, पीतंबर जाधव साहेब और खामगाव शहर के सभी.
मला कल्पना आहे, त्यासाठी तात्काळ कार्यक्रमाची सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमासाठी मार्गदर्शन करण्यासाठी मी शौरतभाई
दिल्या. पाणी पुरवठा देखील येत्या 2 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला कसा करता येईल ते देखील आपण बघूया आणि साफसफाईचा विषय देखील आपण प्राधान्याने पूर्ण करून घेऊ.
या कार्यक्रमासाठी प्रमुख कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य श्री आकाशदादा फुंडकर येणार होते, पण
नाही, वाचत नाही आणि फॉरवर्ड मेसेज फॉरवर्ड करणे अशा प्रकारचे प्रकार करतो आणि त्यातून बरेच जातीय तणाव असतील किंवा वेगवेगळे विषय तयार होतात.
मी प्रमुख ज्यांना बोलायचं आहे त्यांच्या जागेवरच माईक पोहोचवल्या जाईल, म्हणून इथे येण्याची कृपा करू नये. मी
स्टार्ट. सर, आज शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली, काय सांगाल?
आज खामगाव शहरामध्ये आगामी सण उत्सव जे काय होणार आहेत त्याबद्दल एक शांतता कमिटी सदस्यांची आपली बैठक घेतली आणि सर्व नागरिकांची बैठक घेतली. माझे सहकारी पोलीस अधिकारी आणि प्रशासनातले इतर अधिकारी उपस्थित होते. शांततेत आणि सालोख्याने आगामी सण उत्सव सर्व धर्मियांनी, सर्व धर्मीय बांधवांनी साजरे करावेत अशी मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. पोलीस तुमच्यासाठी आहेत, पोलीस तुमच्या सेवेत आहेत. आम्ही भरपूर बंदोबस्त तैनात केलेला आहे आणि शांतता राखावी, शांतता अबाधित ठेवावी, अफवांवर विश्वास ठेवू नये, अफवा पसरवू नये आणि विशेषतः सोशल मीडियाचा गैरवापर करू नये असा संदेश मी या ठिकाणी देऊ इच्छितो.